ए, फुगडी घाला ना.
माझं एक जोडीदार नको का बिचारा.
ताट कर असा हात.
ए, या ना, जवळ घ्या ना.
घातलं की मग.
सुद्धा केली असती.
नागराज घराकडे.
करते नुसतं पुढच्या गाण्याला.
उद्या नागपंचमी आहे, श्रावणातला पहिला सण. तर आम्ही आज आदल्या दिवशी रात्री मेहंदी काढायला सगळे जमलो आमचे फ्रेंड्स. नेहमी काढत असतो आम्ही आणि असंच नेहमी श्रावण महिन्यात सगळे मिळून एकत्र साजरं करत असतो आम्ही. तर आता मेहंदी काढतो रात्री सगळं आवरून येऊन.
मस्त काढली की, हुशार आहे.
उगाच नाटकं करते दुसऱ्यांच्या हातामध्ये.
बघ की छान काढली.
मला एवढी छान काढायचं कंटाळा.
ते उलट ना बारीक डिझाईन पेक्षा असं छान दिसतात अगं, रंगत.
छान वाटत आणि रंगल पण छान ते.
हा,
जवळ आहे की जरा.
जवळ येऊ काय? ए गाणं म्हण ना ग मुग्धा एक.
अपर्णा दिसून दे. कोणतं म्हणू?
ए मुग्धा, एक गाणं म्हण ना.
कोणतं ग?
कुठलं तरी गाणं म्हण ना.
नागाचं.
हे नागाचं एक गाणं आणलंय मी, फेर धरताना म्हणायचं.
परवा कुठलं बिलांची नागिन निघाली त्याच्यावर पण म्हण की
म्हणू का?
म्हण बरं.
हा म्हण.
म्हण, त्याच्यावर पण जोक करताय बघा तुम्ही.
तेव्हा जोडीने म्हणा, जोडीने म्हणा.
गपकी आता येणार आहेत तुझ्या पण खाली.
नागोबा डुलायला. ए, हलवू नको तू, डुलू नको सर.
हा. नागराज घराकडे तुम्ही माझ्या, मला सूर जुळू दे माझा जरा. एवढं मी कष्ट करून नंदेला फोन ऐक आता.
थांब का आता.
थांब ग, ऐक ऐक.
नागोबा काढलाय बघ तिचं नागोबा बघ.
बघ की आता.
नागराज घराकडे तुम्ही माझ्या या, नागराज घराकडे तुम्ही माझ्या या, घराकडे येऊन दरवाजात डोलून, घराकडे येऊन दरवाजात डोलून, पाण्याची पूजा तुम्ही घ्या, नागराज घराकडे तुम्ही माझ्या या, नागराज घराकडे तुम्ही माझ्या या, घराकडे येऊन दरवाजात डोलून, घराकडे येऊन दरवाजात डोलून, हळदी कुंकाची ही पूजा तुम्ही घ्या नागराज.
चला. मला बरेचसे ते नुसते वेल आवडते, मी नेहमी तेच काढते.
करते नुसतं पुढच्या गाण्याला. दोघं पण या इथं बसा येऊन.
हा ना, वाळलं
मम्मा येऊ द्या ना.
किती लांब आहे.
मम्माला झूम कर.
मी हे हातात नाही लावत.
मेहंदी दाखव सगळ्यांची जरा जरा जवळ.
जेवतो ना, जेवतो ना, ते निघतंय ना जेवतो.
नागिन सगळ्या रंगावर दिसतंय.
मग त्यांचं काय काम राहतं ते लोक? काकूचा प्रश्न आहे. मी म्हणले, मला विचारले हे हाताला लावू का तुम्हाला बोलले. मग ते म्हणतात तू लावते का नाही हे हाताला? म्हणतात ते म्हणले मी नाही लावत. का म्हणले जेवताना ते जेवणामध्ये जात आहे ना. सेलिब्रिटी कसे लावतात मध्ये? त्यांना काय काम राहतं?
जेवण झालं.
तरी आता 9 वाजलेत. मी आवरलंय साडी नेसून. आम्ही आता नागपंचमीचे खेळ खेळणार आहे थोडा वेळ खाली. मेहंदी काढली आम्ही काल रात्री, आज नागपंचमी आहे, तर फुगडे आणि झिम्मा खेळणार आहे आम्ही.
तुझ्या माझ्या तर केवढ्यात बघ.
ए माझ्या दाखवू नको अर्ध्या.
अगं मेहंदी मेहंदी दाखवायची आपली मेहंदी. असं कर, असं कर की.
ह्यात नाहीये ना. इकडे इकडे.
देवाला घातला सगळ्याला.
घातलं की मग डोळे.
त्याच्याने डोळ्यात झोपतात. माझ्या मागे म्हणायचं मला.
आडवा धर, आडवा. आणि मध्ये मध्ये काढ. अंगात अंगात आले असं वाटायलंय.
पूर्ण कृपेने श्रीरंग माझा वेडा, श्रीरंग माझा वेडा, वाचून टाक सडा, वाचून टाक सडा. झाले, दोनच गाणे होते.
ए फुगडी घाला ना. घालायची? चप्पल चप्पल तर
व्हिडिओ व्हिडिओ
ऊपर से फोटो निकलता है.
किससे?
हाँ,
फोटो है.
हाँ, मतलब वीडियो शुरू होता है.
हाँ, ओके ओके, बर असं का? फोटो का व्हिडिओ? नाही नाही, फोटो का व्हिडिओ? बरं.
आता मी चक्कर येईल म्हणून पास केली.
चला बाबा, गावाला जायचं उद्या.
त्यांच्याकडे चोळू शकते की मग.
माझं एक जोडीदार नको का बिचारा.
ताट कर असा हात.
ए, या ना जवळ घ्या ना.
ताट करा ना ग हात.
ताट कर.
अगं हा.
छान वाटायला सगळे.
उलटा पण जरा उलटा आहे का तुम्ही?
कसे ऐकायला लागलेत सगळ्या.
नाहीये उलटा.
अगं उलटा कर.
अगं हिचं असं का?
काय ग बाई.
आहे ना, येतोय पीठ कमी आहे असं का?
हम्म.
मनीषाची बघ कसली रंगली आहे, मुग्धाची पण चांगली रंगली आहे.
तिचा नवरा आता येऊन खूप जास्त प्रेम
माझी छान रंगले.
माझी नेहमीच रंगते.
करतो.
ते बघा सगळे, म्हणजे तुमचं तुम्ही ऍडजस्ट व्हा.
अंधार.
श्रावण महिन्यात आता बरेच असे काय काय कार्यक्रम आमच्या इथं होत असतात. तर नागपंचमीला पण आम्ही सगळे भेटलो, आता गणपतीतसुद्धा, आणि श्रावण सोमवारी पण देवळात जात असतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.